नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्णमाला या टॉपिकवर जे प्रश्न वारंवार विचारले गेले आहेत ते प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्णमाला या टॉपिकवर कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, वर्णमाला या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, व्यंजनात डॅश मिळून अक्षर तयार होते. ऑप्शन्स आहे वर्ण, शब्द, अनुस्वार आणि स्वर. तर विद्यार्थी मित्रांनो, व्यंजनाचा कधीही स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही. व्यंजनात स्वर मिळून अक्षर तयार होते, म्हणून ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न दुसरा आहे, दंततालव्य वर्ण असणाऱ्या शब्दाचा पर्याय ओळखा. ऑप्शन्स आहे कमळ, फणस, ऊस आणि चांदोबा. तर विद्यार्थी मित्रांनो, दंततालव्य वर्ण म्हणजेच काय, तर दात व तालू यांच्या मध्यभागाला दंततालव्य असं म्हणतात. तर या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 मध्ये च या वर्णाला अ लावून दंततालव्य तयार झालेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न तिसरा आहे, मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? ऑप्शन्स आहे 48, 34, 14 आणि 12. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेत एकूण 48 वर्ण आहेत आणि त्यामध्ये स्वर आहेत 14 आणि व्यंजने आहेत 34, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न चौथा आहे, वर्ण म्हणजे काय? ऑप्शन्स आहे अक्षरे, ध्वनिरूपे, शब्दरूपे आणि वाक्यरूपे. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्ण म्हणजेच काय, तर ध्वनिरूपे आणि अक्षर म्हणजेच ध्वनिचिन्हे. अक्षराला ध्वनिचिन्हे असं म्हणतात, तर वर्णाला ध्वनिरूपे असं म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. वर्ण म्हणजेच काय, तर ध्वनिरूपे. प्रश्न पाचवा आहे, मराठी वर्णमालेतील ह हा कोणता वर्ण आहे? ऑप्शन्स आहे महाप्राण, अल्पप्राण, लघुप्राण आणि दीर्घप्राण. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी वर्णमालेतील ह हा महाप्राण वर्ण आहे, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. महाप्राण वर्णांचा उच्चार करताना तोंडावाटे हवा बाहेर टाकली जाते आणि ह मिसळून तयार झालेल्या वर्णांना देखील महाप्राण वर्ण असे म्हणतात. आणि मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 महाप्राण वर्ण आहेत. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणते दोन वर्ण जोडाक्षरे आहेत? ऑप्शन्स आहे ग घ, ज झ, प फ आणि क्ष ज्ञ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 क्ष आणि ज्ञ ही काय आहेत? दोन वर्ण जोडाक्षरे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, क्ष आणि ज्ञ ही दोन वर्ण जोडाक्षरे आहेत, म्हणून त्यांचा समावेश वर्णमालेत करत नाहीत. यांनाच विशेष संयुक्त व्यंजने असं सुद्धा म्हटले जातं. म्हणून या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 क्ष आणि ज्ञ.
प्रश्न सातवा आहे, मराठीची पारंपरिक वर्णमाला एकूण किती वर्णांची आहे? ऑप्शन्स आहे 52, 48, 58 आणि 50. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठीची पारंपरिक वर्णमालेत एकूण 48 वर्ण आहेत, परंतु अलीकडील काळात ॲ आणि अ हे स्वर देखील वर्णमालेत गणले जातात. म्हणून सध्याच्या वर्णमालेचा विचार करता सध्याच्या वर्णमालेमध्ये 50 वर्ण आहेत, तर पारंपरिक वर्णमालेत एकूण 48 वर्ण आहेत. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, 48 वर्ण. मराठीची पारंपरिक वर्णमाला ही 48 वर्णांची आहे, हे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न आठवा आहे, खालील स्वर कोणत्या गटात मोडतात? अ, आ, इ, ई आणि उ, ऊ हे स्वर कोणत्या गटात मोडतात? ऑप्शन्स आहे सजातीय स्वर, विजातीय स्वर, संयुक्त स्वर आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अ, आ, इ, ई आणि उ, ऊ हे स्वर सजातीय स्वर आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न नववा आहे, अम आणि आहा यांना काय म्हणतात? ऑप्शन्स आहे स्वरादी, अनुस्वार, स्वर आणि मूल वर्ण. तर विद्यार्थी मित्रांनो, अम आणि आहा यांना स्वरादी असं म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न दहावा आहे, शब्दाच्या अक्षरांमधील शेवटच्या अक्षराला काय म्हणतात? ऑप्शन्स आहे अंत्य अक्षर, आद्य अक्षर, उपांत्य अक्षर आणि उपांत्यपूर्व अक्षर. तर विद्यार्थी मित्रांनो, शब्दांच्या अक्षरामधील शेवटच्या अक्षराला अंत्य अक्षर असे म्हणतात, तर शब्दांच्या अक्षरामधील पहिल्या अक्षराला आद्य अक्षर असं म्हणतात. या ठिकाणी प्रश्नामध्ये आपल्याला शेवटच्या अक्षराला असं विचारलेलं आहे, तर या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल ऑप्शन नंबर 1, अंत्य अक्षर. प्रश्न 11वा आहे, श, श, स ही कोणत्या प्रकारची व्यंजने आहेत? ऑप्शन्स आहे अंत्यस्थ व्यंजने, उष्म व्यंजने, मूर्धन्य व्यंजने आणि तालव्य व्यंजने. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी श, श, स या वर्णांचा उच्चार करताना घर्षण होते आणि घर्षणामुळे काय होते तर उष्णता निर्माण होते आणि म्हणून त्यांना उष्मे असं म्हणतात. तर काय श, श, स ही काय आहेत? उष्मे व्यंजने आहेत, म्हणून या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल ऑप्शन नंबर 2, उष्मे व्यंजने. श, श, स ही काय आहेत तर उष्मे व्यंजने आहेत. प्रश्न 12वा आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात? ऑप्शन्स आहे 14, 10, 8 आणि 5. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 महाप्राण वर्ण आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. प्रश्न 13वा आहे, संयुक्त स्वर म्हणजे काय? ऑप्शन्स आहे सर्व स्वर एकत्र येणे, सर्वांनी मिळून आवाज काढणे, दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त स्वर म्हणजेच काय तर दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले, त्यांना काय म्हटलं जातं तर संयुक्त स्वर असं म्हटलं जातं, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न 14वा आहे, मराठीत कोणता वर्ण स्वतंत्र मानला आहे? ऑप्शन्स आहे क, ळ, ह आणि ज्ञ. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठीत ळ हा वर्ण स्वतंत्र मानलेला आहे. कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो की ळ हा वर्ण कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा की ळ हा वर्ण द्रविड भाषेतून आलेला आहे. तर या ठिकाणी आपला प्रश्न आहे की मराठीत कोणता वर्ण स्वतंत्र मानला आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 ळ. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. मराठीत एकूण किती स्वर आहेत? ऑप्शन्स आहे 8, 12, 14 आणि 10. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.